akashvanimumbai Kaustubh Patait राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. पहलगाम इथल्या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर नवी दिल्लीत मंत्रिमंडळाच्या सुरक्षाविषयक समितीची बैठक सुरू. पहलगाम हल्ल्यातल्या गुन्हेगारांना लवकरच सडेतोड प्रत्युत्तर दिलं जाईल, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांचं प्रतिपादन. पहलगाममधल्या दहशतवादी हल्ल्याचा जगभरातून निषेध. 4 महिन्यानंतर सेन्सेक्स पुन्हा 80 हजाराच्या वर, सोनं 2,500 रुपयांनी स्वस्त. आणि अमेरिकेनं लादलेल्या अतिरिक्त आयात शुल्कामुळं जागतिक विकास दरात घट होण्याचा आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचा अंदाज. पहलगाम इथल्या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नवी दिल्लीतल्या निवासस्थानी मंत्रिमंडळाच्या सुरक्षाविषयक समितीची बैठक सुरू आहे. या बैठकीत गृहमंत्री अमित शहा, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, परराष्ट्रमंत्री डॉक्टर एस जयशंकर, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार समितीचे अजित डोवाल यांच्यासह वरिष्ठ अधिकारी उपस्थित आहेत. पहलगाम हल्ल्यातील गुन्हेगारांना लवकरच सडेतोड प्रत्युत्तर दिलं जाईल, असं संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी म्हटलं आहे. राजनाथ सिंह यांनी आज नवी दिल्ली इथं आयोजित हवाई दल मार्शल अर्जन सिंह स्मृती व्याख्यान कार्यक्रमात व्याख्यान दिलं, त्यावेळी ते बोलत होते. दहशतवादाविरुद्ध शून्य सहिष्णुता हेच भारताचं धोरण आहे. पहलगाम हल्ल्यासाठी जबाबदार असलेल्यांना प्रत्युत्तर देताना सरकार कोणतीही कसर सोडणार नाही, असं ते म्हणाले. यावेळी राजनाथ सिंह यांनी या हल्ल्याचा निषेध करत पीडित कुटुंबाप्रती सहवेदनाही व्यक्त केल्या. या दहशतवादी हल्ल्यात राज्यातल्या एकूण 6 पर्यटकांचा मृत्यू झाला आहे. त्यातले डोंबिवलीचे संजय लेले, हेमंत जोशी आणि पनवेलचे दिलीप डिसले यांचं पार्थिव MUMBAI त पोहोचलं आहे. कौस्तुभ गणवते आणि संतोष जगदाळे यांचं पार्थिव थोड्याच वेळात पुण्यात पोहोचेल. मृतांच्या कुटुंबांना राज्य शासनानं प्रत्येकी 5 लाख रुपयांची मदत जाहीर केली आहे. काश्मीरमध्ये अडकलेल्या पर्यटकांना सुखरूप राज्यात परत आणण्याला शासनाचं प्राधान्य राहील, असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं.
जे काही जखमी आहेत त्यांच्यावर योग्य प्रकारचे उपचार चाललेले आहेत. त्यामुळे जखमींना डॉक्टरनी परमिट केल्यानंतर इकडे आणण्याची व्यवस्था जी आहे ती आम्ही करू. त्यांच्या परिवाराला त्याच्या आधी यायचं असेल तर ते देखील आणण्याची व्यवस्था जी आहे ती आम्ही करू. दुर्दैवाने जे मृत्युमुखी पडलेले आहेत त्यांना आपण 5 लाख रुपये प्रत्येकी त्यांच्या परिवाराला त्या ठिकाणी देत असतो. अर्थात पैशाने कोणाचंही जीवन परत येऊ शकत नाही, पण एक आधार म्हणून आपण ते देतो. त्यामुळे तशा प्रकारे ती मदत देखील या ठिकाणी करण्यात येईल आणि आपल्या राज्यातल्या पर्यटकांना अतिशय सुरक्षिततेनं इथे परत आणणं याला आता आम्ही प्रायोरिटी दिलेली आहे.
जम्मू काश्मीर सरकारनं मृतांच्या कुटुंबांना प्रत्येकी 10 लाख रुपये आणि गंभीररित्या जखमी झालेल्यांना प्रत्येकी 2 लाख रुपये अर्थसहाय्य जाहीर केलं आहे. या हल्ल्यात जखमी झालेले राज्यातले 4 पर्यटक सुखरूप असून त्यांच्याशी संपर्क साधण्यात आला असल्याचं दिल्लीच्या MAHARASHTRA परिचय केंद्रानं कळवलं आहे. तसंच जम्मू काश्मीरमध्ये पर्यटनासाठी गेलेल्या राज्यातल्या इतर पर्यटकांची माहिती गोळा करण्याचं काम सुरू आहे.
आतापर्यंत 308 पर्यटकांशी संपर्क साधला गेला आहे. या पर्यटकांना राज्यात परत आणण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. त्यासाठी विशेष विमानांची सोय केली जाईल, असं नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी सांगितलं. श्रीनगरहून MUMBAI ला उद्या 2 विमानं येणार असून यात 182 पर्यटक येणार आहेत. यासाठी इंडिगो आणि एअर इंडियाच्या विमानांची व्यवस्था झाली असून याचा खर्च राज्य सरकार करणार असल्याचं मोहोळ यांनी सांगितलं. पर्यटकांच्या मदतीसाठी जलसंपदा मंत्री गिरीश महाजन श्रीनगरमध्ये आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेही आज श्रीनगरला रवाना झाले. पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर पर्यटकांच्या सोयीसाठी भारतीय रेल्वे कटरा ते दिल्ली विशेष गाडी आज रात्री सोडणार आहे. प्रवाशांच्या मदतीसाठी रेल्वेनं विशेष हेल्पलाईन क्रमांक जम्मू तावी, श्री माता वैष्णोदेवी कटरा आणि उधमपूर या स्थानकांसाठी उपलब्ध करून दिले आहेत. श्रीनगरहून दिल्ली आणि MUMBAI करता मिळून 4 विशेष विमानं सोडण्यात आली आणि प्रवाशांच्या मागणीनुसार आणखी विमानसेवा उपलब्ध करून दिल्या जातील, असं नागरी हवाई वाहतूक मंत्री राममोहन नायडू यांनी सांगितलं. पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा जगभरातील नेत्यांनी तीव्र निषेध नोंदवला असून भारताला पाठिंबा दर्शवला आहे. अनेक प्रमुख नेत्यांनी दूरध्वनीद्वारे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्याशी चर्चा केली आणि आपल्या शोकसंवेदना व्यक्त केल्या. तसंच दहशतवादाविरोधातल्या लढ्यात भारतासोबत असल्याची ग्वाही दिली. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प, मॉरिशसचे प्रधानमंत्री डॉक्टर नवीन रामगुलाम आणि नेपाळचे प्रधानमंत्री KP Sharma Oli यांनी दूरध्वनीद्वारे प्रधानमंत्र्यांशी चर्चा करून हल्ल्याचा निषेध केला आणि मृतांबद्दल शोक व्यक्त केला. या हल्ल्यात एका नेपाळी नागरिकाचा मृत्यू झाल्याबद्दल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी KP Sharma यांच्याकडे शोक व्यक्त केला. तसंच या हल्ल्यातल्या पीडितांना न्याय मिळवून देण्यासाठी वचनबद्धताही व्यक्त केली. या व्यतिरिक्त ब्रिटनचे प्रधानमंत्री कियर स्टार्मर यांनी या हल्ल्याला विनाशकारी म्हटलं आहे. तर जर्मनीचे चॅन्सलर ओलाफ शोल्झ यांनी या हल्ल्यातले जखमी लवकर बरे व्हावेत अशी प्रार्थना केली आहे. डेन्मार्कच्या प्रधानमंत्री मेटे फ्रेडरिकसेन, इटलीच्या प्रधानमंत्री जॉर्जिया मेलोनी आणि युरोपीय आयोगाच्या अध्यक्षा उर्सुला वॉन डेर लेयन, फ्रान्सचे प्रधानमंत्री इमॅन्युएल मॅक्रॉन यांनीही भारतासोबत खंबीरपणे उभं राहण्याचा निर्धार व्यक्त केला. गयानाचे राष्ट्राध्यक्ष इरफान अली यांनी या हल्ल्याला घृणास्पद कृत्य म्हटलं आहे. तर ऑस्ट्रेलियाचे प्रधानमंत्री अँथनी अल्बानीज यांनी दहशतवादाविरुद्धच्या लढाईत भारताला पाठिंबा दर्शवला आहे. न्यूझीलंडच्या परराष्ट्र व्यवहार मंत्र्यांनी तसंच युक्रेनच्या भारतातल्या दूतावासानंही या हल्ल्याचा निषेध करत चिंता व्यक्त केली आहे. बांगलादेशाच्या अंतरिम सरकारचे मुख्य सल्लागार प्राध्यापक मोहम्मद युनुस तसंच बांगलादेशाच्या परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानेही या हल्ल्याचा निषेध केला आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर दहशतवाद्यांच्या अड्ड्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी अखिल भारतीय सुन्नी जमियत उलेमा आणि रझा अकादमीनं केली आहे. जुहरच्या नमाजानंतर MUMBAI सेंट्रल इथं सुन्नी बिलाल मशिदीत झालेल्या निषेध आंदोलनात दहशतवादाविरुद्ध तीव्र संताप मुस्लिम बांधवांनी व्यक्त केला. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. MUMBai AIR News या यूट्यूब वाहिनीवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल.
जम्मू काश्मीरमधल्या कुलगाममध्ये दहशतवादी आणि सुरक्षा दलाचे जवान यांच्यात चकमक सुरू आहे. कुलगाममधल्या तंगमार्ग परिसरात दहशतवादी असल्याची माहिती मिळताच सुरक्षा दल त्या ठिकाणी पोहोचले आणि जवानांनी दहशतवाद्यांना चोहोबाजूंनी घेरल्याचं वृत्त आहे. या परिसरात 2 ते 3 दहशतवादी लपल्याचं सूत्रांनी सांगितलं. पहलगाम इथल्या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर पंजाब राज्यानं आपली पाकिस्तानच्या बाजूची सीमा बंद केली असून राज्यात रेड अलर्ट जारी केला आहे. पंजाबमधल्या पर्यटन स्थळावरची सुरक्षा व्यवस्था कडक करण्यात आली आहे. मुख्यमंत्री भगवंत मान यांनी आज प्रशासकीय आणि पोलीस अधिकाऱ्यांसोबत उच्चस्तरीय बैठक घेतली. राज्याच्या सीमा पाकिस्तानला आणि काश्मीरला लागून असल्यामुळे राज्यात कडक सुरक्षा व्यवस्था ठेवल्याचं मुख्यमंत्र्यांनी वार्ताहरांना सांगितलं. खरेदी वर्ष 2024-25 साठी राज्यात शेतकऱ्यांनी पिकवलेली सगळी तूर किमान आधारभूत दरानं खरेदी करायला केंद्र सरकारनं मान्यता दिली आहे. MAHARASHTRA बरोबरच आंध्र प्रदेश, छत्तीसगड, गुजरात, हरियाणा, कर्नाटक, मध्य प्रदेश, तेलंगण आणि उत्तर प्रदेश या राज्यांमधली एकूण 13,22,000 टन तूर या अंतर्गत खरेदी केली जाणार आहे. आयातीवरचं अवलंबित्व कमी करण्यासाठी देशांतर्गत डाळीचं उत्पादन वाढवण्यात योगदान देणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी हा निर्णय घेतला असल्याचं केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयानं प्रसिद्ध केलेल्या निवेदनात म्हटलं आहे. राज्यात राबवण्यात आलेल्या पोषण पंधरवड्यात नांदेड जिल्ह्यातल्या 723 अंगणवाड्यात 1,54,237 उपक्रम राबवण्यात आले. कुपोषणाचं प्रमाण कमी करण्यासाठीही योग्य आहाराबाबत माहिती देण्यात आल्याचं नांदेड जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मेघना कावली यांनी सांगितलं.
आज सद्यस्थितीवर जिल्हा परिषद नांदेडला 100% आमच्याकडे सर्व बाळांचं हाईट आणि वेट मोजमाप केलेलं आहे आणि महिलांचं अराउंड 98% आम्ही कवर केलेलं आहे.
MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज दिवसअखेर 521 अंकांची वाढ झाली आणि तो 80,116 अंकांवर बंद झाला. सुमारे 4 महिन्यानंतर हा निर्देशांक पुन्हा 80,000च्या पलीकडे गेला आहे. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही 162 अंकांची वाढ नोंदवत 24,329 अंकांवर बंद झाला. सोनं आज तोळ्यामागे 2,500 रुपयांनी स्वस्त झालं. MUMBAI त आज 24 कॅरेट सोन्याचे दर सुमारे 99,000 रुपये तोळा झाले होते, तर 22 कॅरेट सोनं 96,600 रुपयांच्या आसपास मिळत होतं. चांदी आज किलोमागे 1,000 रुपयांनी महाग झाली आणि 99,500 रुपयांच्या पुढे चांदीचा दर पोहोचला. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी जवळपास आपल्या सर्व व्यापारी भागीदार देशांवर मोठ्या प्रमाणात आयात शुल्क लावल्यानंतर सुरू झालेल्या व्यापार युद्धाच्या पार्श्वभूमीवर आंतरराष्ट्रीय नाणेनिधीनं जागतिक विकास दरात सार्वत्रिक घट होण्याचा अंदाज व्यक्त केला आहे. IPL T20 cricket स्पर्धेत आज हैदराबाद इथं सनरायझर्स हैदराबाद आणि MUMBAI इंडियन्स यांच्यात सामना सुरू आहे. शेवटची बातमी हाती आली तेव्हा सनरायझर्स हैदराबादच्या 9व्या षटकात 5 बाद 35 धावा झाल्या होत्या.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. पहलगाम इथल्या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर नवी दिल्लीत मंत्रिमंडळाच्या सुरक्षाविषयक समितीची बैठक सुरू. पहलगाम हल्ल्यातल्या गुन्हेगारांना लवकरच सडेतोड प्रत्युत्तर दिलं जाईल, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांचं प्रतिपादन. पहलगाममधल्या दहशतवादी हल्ल्याचा जगभरातून निषेध. 4 महिन्यानंतर सेन्सेक्स पुन्हा 80 हजाराच्या वर, सोनं 2,500 रुपयांनी स्वस्त आणि अमेरिकेनं लादलेल्या अतिरिक्त आयात शुल्कामुळं जागतिक विकास दरात सार्वत्रिक घट होण्याचा आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचा अंदाज. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं.